असतो. त्या गतीस यादृच्छिक गती असे म्हणतात. उदाहरणार्थ, हवेत उडत असलेला कागद. उरलेलं तेल
शिकत आहे. माझे मार्गदर्शक शिंदे मॅम. साहित्य दोन ग्लास, एक तुती, चार काड्या. कृती कृती एका ग्लासात हलक्या वस्तू हलक्या वस्तू काढा.
मनगट, तळहात आणि बोटे आणि शरीराचे भाग गळा, छाती आणि पोट. पायाचे भाग मांडी.
येते महानगरपालिकातर्फे ते शुद्ध केले जाते, परंतु पावसाळ्यात किंवा जलवाहिनी पाईप फुटल्यामुळे आपल्याला आपल्या नळाला गढूळ पाणी येते. ह्याच्यात तुरटी फिरवा. तुरटी फिरवल्यानंतर तो ते शा शांत किंवा स्थिर ठेवा. ते
संस्था, अस्थिसंस्था आणि स्नायूसंस्था यांचे चार्ट. आपण श शरीरात शरीरात पेशी असतात. अनेक पेशी एकत्र येऊन ऊती तयार होतो. अनेक ऊती एकत्र येऊन इंद्रिय तयार होतात. अनेक इंद्रिय एकत्र येऊन इंद्रिय संस्था तयार होतात. अनेक इंद्रिय संस्था एकत्र येऊन मानवी शरीर तयार होतो. त्यामधला आपण इंद्रिय संस्था, श्वसन संस्था. श्वसन संस्थेमध्ये आपण जेव्हा नाकावाटे श्वास घेतो तेव्हा श्वास म्हणतात. जेव्हा श्वास सोडतो तेव्हा उच्छ्वास म्हणतात. दोन्ही मिळून श्वासोच्छवास म्हणतो. जेव्हा आपण नाकावाटे श्वास घेतो ते फुफ्फुसात जातो. फुफ्फुसात गेल्यावर छोटे छोटे वायुकोश असतात. वायुकोशमध्ये सा.
माझे नाव मुक्ता परंपरे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. शाळेचे नाव मनपा मुलांची गोल टॉर्च टॉर्च. आपल्या सूर्यमालेत बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून हे ग्रह हे ग्रह आहेत.
वाहने वापरतात. वाहनांमुळे मानवी जीवन गतिशील झाले आहे, पण सोबत प्रदूषणाचे संकट घेऊन आले आहे. वायू प्रदू वाहनांमुळे वायू प्रदूषण मोठ्या प्रमाणात होत आहे. स्वा प्रदूषणामुळे श्वास श्वासनाशी संबंधित अनेक आजार वाढत आहे. फायदे: सायकल वापरल्यामुळे शारीरिक व्यायाम होते.
थोड्या प्रमाणात सामान नेता येते. प्रदूषण होत नाही. स्वावलंबन होते. वेळे
वर वजन करणे. तुम्ही किती पण जगरेता कमी करणे.
मी आत्ता सातवीत शिकत आहे. माझ्या माझ्या घटकाचे नाव साधी यंत्रे. लागणारे साहित्य पट्टी, वजन व रबरी स्टँड. पट्टी म्हणजे तरफ आणि वजन वजन म्हणजे भार आणि रबरी स्टँड म्हणजे स्टँड रबरी स्टँड म्हणजे टेकू. जेव्हा आपण भा बलाच्या जवळ टेकू ठेवतो तेव्हा बा भर भार उचलण्यासाठी वजन जास्त, बल जास्त लावायला लागतो. जेव्हा आपण बल आणि भारच्या ज मध्ये मध मधोमध ठेवतो तेव्हा मध्यम बल लावायला लागतो. जेव्हा आपण भाराजवळ ठेव टेकू ठेवतो तेव्हा बल भार उचलण्यासाठी बल कमी लावायला लागतो. हे याचे प्रकार, तीन प्रकार. हे पहिला आहे अडकित्या. ह्याचं भार इथं बल लावायला लागतो आणि इकडं भार भार असतो आणि इकडे टेकू असतो. आणि हे चिमटा, इथं आपण.
सायकल दोन बाटल्यातून पाणी घेतलेले आहे.
माझ्या घटकाचं नाव सूक्ष्मदर्शक. प्रयोगाचे नाव सूक्ष्मदर्शकाच्या साहाय्याने विविध पदार्थाचे अभ्यास करणे. सूक्ष्मदर्शक, कांद्याचा पापुद्रा, टमाट्याचा रस, हिरव्या पानाचा रस, ताडपट्टी इत्यादी. कांद्याच्या पापुद्रा सूक्ष्मदर्शकाच्या साहाय्याने पाह पाहिल्यावर पा पाहणे, त्यात पेशी पेशींची रचना कशी असते.
माझ्या प्रयोगाचे हवा जमिनीत कोण बोलू शकत नाही. हवा ही सर्वत्र असते. जिथे मोकळी जागा असते त्या जागी हवा असते. डोंगरावर हवा आहे. डब्यात हवा आहे. टायरमध्ये हवा आहे. खिशात हवा आहे.
विज्ञान प्र विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केलेले आहे. यामधील माझ्या प्रयोगाचे नाव दरवाजाचे रेषीय संबंध. साहित्य: छिद्र असलेले तीन पुट्टे, एक मेणबत्ती, सरळ सरळ नळी, कागदी जाळी. तीन पुट्टे घेऊन जाड सुई किंवा दाबिनीच्या साहाय्याने पुट्ट्याच्या मधोमध एक बारीक छिद्र पाडायचे. तीन छिद्रे एका सरळ रेषेत येईल अशा प्रकारे मांडणी करून पहिल्या बाजूला पेपर मेणबत्ती ठेवायची. दुसऱ्या बाजूने.
माझ्या मार्गदर्शक शिक्षकाचे नाव आनंद सामल सर. माझ्या प्रयोगाचे नाव ध्वनीची निर्मिती अभ्यास. एखाद्या वस्तूवर आघात होतो तेव्हा ती वस्तू कंपित होते.
बघा, एखाद्या वस्तूवर आघात झाल्यावर ती वस्तू कंप पावते कंप पावते. ही ही कंपने हवेच्या माध्यमातून सर्व बाजूने पसरतात सर्व बाजूने पसरतात. त्यांना ध्वनी लहरी असे म्हणतात म्हणतात. या ध्वनी लहरी आपल्या कानांवर पडून आपल्या काने का आपण जोपर्यंत कंप पावते तोपर्यंत आपल्याला ध्वनी ऐकू येते. जेव्हा ही कंपने थांबतात तेव्हा आपल्याला ध्वनी ऐकू येत नाही.
आज राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आमच्या शाळेत विज्ञान चाचण्या. एक चाचणी एक चाचणी घ्या, त्याच्यावर चुंबक घासा आणि इतर चाचण्यापाशी घेऊन चला. काय दिसते? इतर चाचण्या चाचण्याला चिटकलेले दिसते. म्हणजेच या चाचणीमध्ये पण चुंबक चुंबकीय शक्ती निर्माण होते. यावरून हे सिद्ध होते.
मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला ऋतुचक्र याविषयी माहिती सांगणार आहे. हवेतील अशा बदलांमुळे वर्षाचे तीन ऋतुमान पडतात, त्यांना ऋतू म्हणतात. ते ऋतू म्हणजे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. प्रत्येक ऋतू चार असतो, जिथे एका मागून एक बदल येत असतात.
पाणी अशुद्ध झाल्यामुळे ते अशुद्ध पाणी पिल्यामुळे पोटात आजार होतो, पोटाचे आजार. छिद्र असलेले तीन पुट्टे, एक मेणबत्ती, वाकडी नळी, सरळ नळी. तीन पुट्टे घे तीन पुट्टे घेऊन जाड सुईच्या साहाय्याने किंवा दाबीने तीन हे तीन छिद्र एका सरळ रेषेत येईल अशा प्रकारे माती.
सावकाश बदल हे फळ पिकणे, ह्याला खूप दिवस लागतात पिकायला, हे सावकाश बदल. चौथा आहे परिवर्तनीय बदल व अपरिवर्तनीय बदल. परिवर्तनीय बदल जे बदल ज्या बदलामध्ये ज्या बदलामध्ये झालेल्या तयार झालेला नवीन पदार्थ छोट्या आतड्यात पाठवला जातो. छोट्या आतड्यात पाठवल्यानंतर हे छोट्या आतड्यात चांगले चांगले पदार्थ शोषून घेऊन रक्तामार्फत पूर्ण शरीरभर पसरवतो. मग उरलेला उरलेला.
ऐकून घ्यावे. सकाळी लवकर उठावे. उठल्यावर दात स्वच्छ घासावेत. दररोज आंघोळ करावी. खात्यावेळी खात्या खात्यापूर्वी हात स्वच्छ धुवावेत. खा खाता खातेवेळी कोणतीही पुकार करू नाही. वे वेळेवर शाळेत जावे. कचरा हा तुम्ही कचरा पेटीत टाकावे टाकावा. रात्री लवकर झोपावे. धन्यवाद. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. माझ्या प्रयोगाचं नाव चव ओळखणे. चिंचाची चव आंबट असते, साखराची चव गोड असते, मिठाची चव खारट असते, कारल्याची चव कडू असते, चटणीची चटणीची चव तिखट असते, आवळ्याची चव तुरट असते. धन्यवाद.
मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझे प्रयोगाचे नाव पाणी शुद्धीकरण प्रक्रिया पाहणे. स्पष्टीकरण. सर्वप्रथम पुट्ट्याच्या सहाय्याने तयार केलेल्या स्टँडवर कागदी कप क्रमाने ठेवून घ्या. त्यानंतर कागदी कपामध्ये क्रमाने दगड, गारगोट्या, वाळू, कापूस ठेवा. मग त्यानंतर प्रत्येक कपातून दुसऱ्या कपात पाणी जाईल अशा प्रकारे स्ट्रॉ लावून घ्या. कडू पाणी सर्वात वरच्या दगड असलेल्या कपात ओता व निरीक्षण करा. काय दिसून आले? तर कडू पाणी दगड, गारगोट्या, वाळू, कापसातून कडू कडू पाण्याचे कडू
जांभळी, केसरी, गुलाबी, लाल.
पहिल्यापासून वाचते.
पेपर होता.
आज राष्ट्रीय विज्ञान दिन आहे. या निमित्ताने आमच्या शाळेत विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आलेले आहे. यामध्ये माझ्या प्रयोगाचे नाव स्त्रियांचे विद्युत बल्ब.
आशा.
दुधाची बुट्टी असेल तर ओळखलेल्या रंगावर पाणी मिसळा. नंतर एका पाण्यात टाकून मिसळल्यास ते पूर्णपणे पाण्यात तरंगते. जर मिठाची बुट्टी पाण्यात टाकल्यानंतर ते कारण मिठाची बुट्टीचे कारण मिठाच्या बुट्टीचे पाण्यात विरघळते धान्याचे वजन वाढावे म्हणून त्यात
चुंबकत्व निर्माण होतो. याला प्रवर्तित चुंबकत्व असे म्हणतात.
ते घालू नये. जेवताना बोलू नये. नखे करू नये. कानातील खेळ करू नये. कुणा कुणाची पण कीव घेऊ नये. व करू नये.
कृती. आपण एक ताट घेतलेला आहे, त्यात लोखंड लोखंडी टाचण्या आणि चुंबक, लोखंडी टाचण्या आणि एक चुंबक आणि कागदाचे तुकडे आणि लाकडी भुसा आणि वाळू घेतलेला आहे. त्यावर एक चुंबक घेतलो, त्यावर फिरवल्याने काय दिसते ते तुम्ही निरीक्षण करा. काय चिटके? वाळू आणि लोखंडी टाचण्या चिटके. जे पदार्थ लोखंडाला चिटकतात त्यांना चुंबकीय पदार्थ म्हणतात. जे पदार्थ चुंबकाला चिटकत नाही त्यांना अचुंबकीय पदार्थ म्हणतात. अचुंबकीय पदार्थ लाकडी भुसा आणि कागदाचे तुकडे आणि प्लॅस्टिक. चुंबकीय पदार्थ निकेल आणि कोबल्ट आणि वाळू आणि लोखंडाच्या टाचण्या.
मी आता दुसरी शिकत आहे. आज मी तुम्हाला प्रयोग करून दाखवणार आहे. माझ्या प्रयोगाचे नाव घनता, पाण्याची घनता. प्रयोगला लागणारे सामान: दोन काचाचे ग्लासामध्ये पाणी भरून आणि बटाट्याचे तुकडे आणि वाटी भरून मीठ. आपण दोन चमचे मीठ टाकला, फिरवला. फिरवलं झाल्यावर आपण तुकडे घेतला, एकाच्या मध्ये टाकला ते खाली गेलेला, एकाचे टाकल्यावर ते वर आलेला. पा पा पाणी संख्या कमी आहे म्हणून आपण दोन चमचे. मी आता पाचवी मी आता पाचवी शिकत आहे. माझे मार्गदर्शकाचे नाव श्री युवनाशी सर. हे साय साहित्याचे नाव पदार्थ पदार्थाचे घनस्वरूप. हे साहित्य खडू, कोळसा, प्लॅस्टिक,
हात सोडून दाखव असं.
कोस कोळसा, हे खडू, पाईप, गहू, हे लाकूड, वीट, दगड आणि करवत. हे हे सर्व पदार्थ हे सर्व पदार्थ कणापासून बनलेले आहे. खडू ही खडू ही कणापासून बनलेली आहे.
हे बघा, बारीक बारीक कण दोरीचे. कोळसा पण कोळसा पण कणापासून बनलेले आहे. हे बघा, कोळसाचे पण कण कोळसा आणि हे पाईप पण कणापासून, बारीक कणापासून बनलेलं आहे.
असते. कारल्याची चव कडू असते. मिरचीची मिरचीची चव.
पुट्ट्याच्या सहाय्याने बनवलेल्या स्टँडवर कागदी कप क्रमाने ठेवून घ्या. त्या कागदी कपामध्ये क्रमाने दगड, गारगोट्या, वाळू, कापूस ठेवा. त्यानंतर प्रत्येक कपातून दुसऱ्या कपात पाणी जाईल अशा प्रकारे स्ट्रॉ लावून घ्या. त्यानंतर गढूळ गढूळ पाणी सर्वात वरच्या दगड असलेल्या कपात ओता व निरीक्षण करा.
हे हे फास्ट आहे बघ. हे पाणी स्वच्छ होण्याची प्रक्रिया फास्ट आहे. ते काय इथे
चुंबकाचे गुणधर्म. मार्गदर्शकाचे नाव आनंद पाटील सर.
सावकाश
चुंबक हे चुंबक जर आपण जर
पकडा बरं, उंच पकडा असं जरा, हे खाली सोडा दोरी. हां, आता थांबा, स्थिर होऊ द्या त्याला. कसं स्थिर राहतो चुंबक? दक्षिणोत्तर. कोणीकडे दक्षिण आहे, कोणीकडे उत्तर आहे मग?
इकडं उत्तर आणि श्वासोच्छ्वासांना श्वासोरस, यकृतांना बेबीस आणि श्लेष्म मिसळतो. हे इकडून पोटामध्ये रक्त केल्यावर तिथे सर्व इकडून पुन्हा अन्नपदार्थ चांगले रक्तामार्फत पूर्ण शरीरभर पसरवले. आता आहे रक्ताभिसरण. रक्ताभिसरण हृदयाला खूप रक्ताचे असते, दोन दोन असतात, शिरा आणि धमन्या. धमन्या हे लाल रंगाच्या असतात, शिरा हे निळ्या रंगाच्या असतात. आपण रक्त आपण हातानं काम केल्यावर हातातला रक्त अशुद्ध होतो. अशुद्ध झाल्यावर परत ते शुद्ध करण्यासाठी शिरामार्फत पुन्हा.
शुभेच्छा पत्र, वॉकी टॉकी, दूर श्वासोच्छ्वास संबंधित अनेक आजार वाढत आहेत. या या प्रदूषणावर एकमेव उपाय म्हणजे झाडे लावा व झाडे लावा व सायकलचा वापर करा. सायकल वापरायची आहे. सायकल वापरल्यामुळे शारीरिक व्यायाम होते, मोठ्या प्रमाणात सामान नेता येते, प्रदूषण होत नाही, स्वावलंबन होते, वेळेची बचत होते.
One, two.